मी अमर स्पर्धामित्र चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पोलीस शिपाई भरतीची जाहिरात. मित्रांनो, ही जाहिरात असणार आहे पोलीस अधीक्षक कार्यालय यवतमाळ येथील. तर मित्रांनो बघा, जाहिरात आलेली आहे 28/10/2025 रोजी आणि पोलीस अधीक्षक कार्यालय यवतमाळ येथील आहेत 150 पदे. तर मित्रांनो, 150 पदांची जाहिरात आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे पाहणार आहोत की कोणत्या प्रवर्गाला किती प्रमाणामध्ये जागा आहेत. मित्रांनो, आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बघा, टोटल जागा आहेत 150. या 150 जागापैकी अनुसूचित जातीसाठी आहेत बघा 18. या 18 जागांपैकी सर्वसाधारण उमेदवाराला आहेत 5 जागा, महिलासाठी 5, खेळाडूला 1 आहे, प्रकल्पग्रस्ताला 1 आहे, माजी सैनिकला 3 आहेत, अंशकालीन पदवीधरला 1, पोलीस पाल्याला 1, गृहरक्षक दलसाठी 1 आहे म्हणजे होमगार्डसाठी. नंतर येतो अनुसूचित जमाती. अनुसूचित जमातीसाठी एकूण 21 जागा आहेत. या 21 जागापैकी सर्वसाधारणला आहेत 7, महिलाला 6 आहेत, खेळाडूला 1 आहे, प्रकल्पग्रस्ताला 1 आहे, माजी सैनिकसाठी 3 आहेत, अंशकालीन पदवीधरला 1 आहे, पोलीस पाल्याला 1, गृहरक्षक दलसाठी 1 आहे. विजा अ साठी 0 जागा आहे. नंतर येतो भ ज ब भटक्या जमाती गट ब साठी आहेत एकूण 4 जागा. या 4 जागा आहेत बघा, सर्वसाधारणला 2, महिलाला 1 आहे आणि माजी सैनिकला 1 आहे. नंतर येतो भ ज क, एकूण जागा आहेत बघा 5. या 5 जागापैकी सर्वसाधारण उमेदवाराला 2 आहेत, महिलाला 2 आहेत, माजी सैनिकला 1 आहे. नंतर येतं भ ज ड भटक्या जमाती गट ड साठी एकूण 3 जागा आहेत. या 3 जागेपैकी सर्वसाधारण उमेदवाराला 2 आहेत, महिलाला 1 आहे. नंतर येतं विमा प्र विशेष मागास प्रवर्गाला 1 जागा आहे. तर यापैकी बघा सर्वसाधारण उमेदवाराला आहे 1 जागा. त्यानंतर बघा इमा व इतर मागासवर्गीय, तर इतर मागासवर्गीयामध्ये एकूण जागा आहेत 26. या 26 पैकी सर्वसाधारण उमेदवाराला आहेत 8 जागा, महिलाला आहेत बघा 8 जागा. त्यानंतर खेळाडूसाठी आहेत बघा 1 जागा, प्रकल्पग्रस्ताला 1 जागा आहे, भूकंपग्रस्ताला 1, माजी सैनिकला 4 आहेत, अंशकालीन पदवीधरला 1 आहे, पोलीस पाल्यासाठी 1 आहे, गृहरक्षक दलसाठी 1 आहे. नंतर येतं EWS म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, इकॉनॉमिकली वीकर सेक्शन यांच्यासाठी आहेत बघा 12. या 12 पदांपैकी बघा सर्वसाधारण उमेदवाराला आहेत 2, महिलाला 4 आहेत, खेळाडूला 1 आहे, प्रकल्पग्रस्ताला 1 आहे, माजी सैनिकला 2 आहे, अंशकालीन पदवीधरला 1 आहे आणि गृहरक्षक दल होमगार्डसाठी 1 आहे. नंतर येतो SEBC. SEBCला आहेत बघा 12 जागा आहे की नाही. यापैकी सर्वसाधारण उमेदवाराला 2, महिलाला 4 आहेत, खेळाडूला 1 आहे, प्रकल्पग्रस्तासाठी 1 आहे, माजी सैनिकसाठी 2, अंशकालीन पदवीधरला 1 आणि गृहरक्षक दलला 1. आता पाहूया अराखीव म्हणजे ओपन कॅटेगरी जनरल कॅटेगरीसाठी एकूण 48 जागा आहेत. या 48 जागांपैकी सर्वसाधारण उमेदवाराला 15, महिलाला 14 आहेत, खेळाडूला 2 आहेत, प्रकल्पग्रस्ताला 2, भूकंपग्रस्ताला 1, माजी सैनिक 7, अंशकालीन पदवीधरला 2 आहेत, पोलीस पाल्याला 2 आहेत, गृहरक्षक दलसाठी 2 आहे आणि अनाथसाठी 1 आहेत. ओके, आता हे होतं मित्रांनो. आता बघा अनाथ व्यक्तीसाठी तुम्हाला सांगितलं तर अनाथसाठी एकूण रिक्त पदाच्या 1% जागा रिक्त आहेत. आता टीप काय सांगली, समजा जे विद्यार्थी विजा अ आहे की नाही, विमुक्त जाती गट अ प्रवर्गाची पदे मंजूर संख्याबळापेक्षा अतिरिक्त असल्याने सदर प्रवर्गाची पदे कपीकृत आरक्षणानुसार भरणे शक्य होत नसल्यामुळे सदर आरक्षित पदे हे खुल्या प्रवर्गामध्ये समायोजित करण्यात आलेली आहेत. ओके, म्हणजे विजामध्ये जे येतात त्यांनी खुल्या प्रवर्गामधून फॉर्म भरू शकता. ओके, तसेच विमा प्रवर्गाचे एक पद रिक्त असल्याने कपीकृत आरक्षणानुसार सदर पदे ही खुल्या प्रवर्गात समायोजित करण्यात आलेली आहे. म्हणजे विजा अ आणि विमा प्र दोन्हीसाठी ही सूचना आहे. तर मित्रांनो, ही होती महत्त्वाची जाहिरात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या व्हॉट्सअप ग्रुप, Telegram ग्रुपची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळालेली आहे. त्या लिंकवर जाऊन आपल्या ग्रुपला जॉईन व्हा. Thank you for watching this video.